महाराष्ट्राच्या राजकीय पटावर सध्या सर्वाधिक चर्चेत असलेलं नाव म्हणजे समाज कल्याण मंत्री sanjay shirsat. छत्रपती संभाजीनगर सारख्या संवेदनशील आणि महत्त्वाच्या शहरातून राजकारणात प्रवेश करून स्वतःचा ठसा उमटवणाऱ्या शिरसाट यांच्या भोवती सध्या एक जबरदस्त वादग्रस्त रिंगण निर्माण झालंय. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्या विरोधात एकामागोमाग एक आरोप होत आहेत आणि विशेष म्हणजे हे आरोप फक्त राजकीय नसून वैयक्तिक, कौटुंबिक आणि आर्थिक पातळीवर पसरलेले आहेत. या सर्व प्रकरणांमध्ये विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि एमआयएमचे माजी खासदार imtiaz jaleel हे दोन चेहरे विशेषतः आक्रमक आणि सक्रिय दिसत आहेत. त्यामुळेच प्रश्न उभा राहतोय की मंत्री शिरसाट यांच्या भोवती हे जे वादाचं वादळ निर्माण केलंय ते नक्की कोण निर्माण करतंय? नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. गेल्या वीस दिवसांमध्ये शिरसाट कुटुंबियांविरुद्ध अनेक गंभीर आरोप समोर आले. त्यांचा मुलगा सिद्धांत शिरसाट याच्याशी संबंधित दोन मोठी प्रकरणं चर्चेत आली. एकीकडे विवाह करून मानसिक छळ केल्याची तक्रार एका महिलेने केली, जी नंतर तिने वकिलामार्फत मागे घेतली. पण या एका तक्रारीने माध्यमांमध्ये खळबळ उडवली. दुसरीकडे सिद्धांत यांनी छत्रपती संभाजीनगरमधील हॉटेल विट्स प्रकरणात एकशे दहा कोटींच्या मालमत्तेचा जाहीर लिलाव फक्त चौसष्ट पूर्णांक त्र्याऐंशी कोटी रुपयांमध्ये मिळवण्याचा प्रयत्न केला, असा आरोप विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी थेट मुख्यमंत्र्यांकडे केला. या प्रकरणातून स्वतःला वेगळं ठेवत शिरसाट यांनी सिद्धांतला माघार घ्यायला लावल्याचं जाहीर केलं. पण प्रश्न असा आहे की एवढ्या मोठ्या आर्थिक व्यवहारांमध्ये मंत्रीपुत्राची थेट गुंतवणूक कशी काय झाली? यानंतर सुरू झाला कॅमिओ आसवानी प्रकल्पातील वाद. शेंद्रा औद्योगिक वसाहतीतील मालमोटार थांब्यासाठी राखीव असलेल्या जागेचं आरक्षण हटवण्यासाठी महाराष्ट्र औद्योगिक विकास मंडळाने अघोषित धडपड सुरू केली. हा सर्व बदल राजकीय दबावामुळे घडल्याचा आरोप माजी खासदार imtiaz jaleel यांनी केला. एवढंच नाही तर त्यांनी थेट प्रश्न विचारला, या एकशे वीस कोटींच्या भूखंड व्यवहारामध्ये सत्तावीस कोटी एक्केचाळीस लाख रुपयांचा स्वहिस्सा कुठून आला? हे सगळं सुरू असतानाच सहजापूर येथील वर्ग दोन प्रकारची अहस्तांतरणीय जमीन खरेदी करताना महसूल यंत्रणेतील अधिकाऱ्यांशी हात मिळवणी करून नियम मोडल्याचा आरोप पुन्हा शिरसाट यांच्या कुटुंबियांवर झाला. याच प्रकरणात जिल्हाधिकारी सुनील चव्हाण यांच्या कार्यपद्धतीवरही प्रश्न उपस्थित झाले. याच वेळी तत्कालीन महसूल मंत्री अब्दुल सत्तार यांनी सुनावणी घेतली आणि जमीन व्यवहाराला हिरवा कंदील दाखवला. ही सर्व प्रकरणं पाहता शिरसाट यांचं कुटुंब म्हणजे केवळ राजकीय प्रभावामुळे प्रस्थापित झालेली आर्थिक साम्राज्याची प्रतिकृती वाटू लागली आहे.
यामध्ये अधिक लक्षवेधी बाब म्हणजे सिद्धांत शिरसाट हे आधी महापालिकेत नगरसेवक होते, पण त्यांच्या कार्यकाळात त्यांनी फारसा प्रभाव निर्माण केला नव्हता. मात्र सध्या चर्चेत आहे ते त्यांच्या एकूण संपत्तीमुळे. तिच्या उगमावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. त्यामुळे सध्या सर्वत्र एकच चर्चा सुरू आहे, शिरसाट कुटुंबाच्या संपत्तीचे स्रोत कोणते, हे कोणाच्या आशीर्वादाने वाढले आणि या व्यवहारांची माहिती प्रसार माध्यमांपर्यंत पोहोचवणारी इनसाइड टीम कोण चालवते. या वादात एक महत्त्वाचा मुद्दा उभा राहतो. मंत्री शिरसाट यांच्या विरोधात आता आरोप करणारे फक्त विरोधक नाहीत, तर आरोपांची पुरवठा करणारी एक यंत्रणा कार्यरत झाल्यासारखी भासते आहे. जसं मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात सुरेश धस नावाचे आमदार सातत्याने आक्रमक होते, तसंच शिरसाट यांच्या विरोधातही ठराविक पद्धतीने पुरावे बाहेर फेकले जात आहेत. आरोपांची वेळ अचूकपणे निवडली जात आहे आणि माध्यमांमध्ये त्याचा गाजावाजा केला जातोय. या सिंक्रोनायझेशन मागे नक्की कोणतं यंत्र आहे हे प्रश्न आता अधिक गूढ होत चालले आहेत. राजकीय क्षेत्रात बळी तो कानपिळी हे सूत्र नेहमीच कार्यरत असतं. मंत्री शिरसाट हे सध्या विरोधकांचं लक्ष ठरले आहे की सत्ताधाऱ्यांमध्येच त्यांच्या विरोधात एक अदृश्य मोहीम सुरू आहे. कारण जिथे शिरसाट यांचा वाढता प्रभाव दिसतो तिथे तितक्याच जलद गतीने त्यांच्या विरोधात फाईल्स उघडल्या जात आहेत. सत्ताधारी यंत्रणा एकीकडे असूनही त्यांच्या फाईल्स गळ्याशी येतात हे विशेष आहे. यात आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शिरसाट कुटुंबियांविषयी प्रसिद्ध झालेली सर्व माहिती ही दस्तऐवजांवर आधारित आहे. त्यामुळे हे माहिती पुरवणारे नेमके कोण? एखादी सरकारी यंत्रणा आतून विरोधकांना मदत करते का, की हे लीक एखाद्या राजकीय गटाचं सुपारी मिशन आहे? शिरसाट यांच्या भोवतीचं हे वादग्रस्त रिंगण अधिकाधिक घट्ट होत चाललंय. विरोधकांचे आरोप, माध्यमांची धारदार मांडणी आणि जनतेत तयार होणारी नकारात्मक प्रतिमा हे सर्व मिळून सध्या sanjay shirsat यांच्या राजकीय अस्तित्वावर थेट आघात करतायत. त्यातून ते बाहेर पडणार की आणखी अडकणार हे येणारा काळच ठरवेल. पण एक गोष्ट निश्चित, मंत्री शिरसाट यांच्या भोवती उभं राहिलेलं हे वादग्रस्त रिंगण स्वतःहून नाही तयार झालेलं, ते आखलं गेलंय. कदाचित खुर्चीसाठी, सत्तेसाठी किंवा विकासाच्या नावाखाली झाकलेल्या अनेक डावांसाठी. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.